शिवसेना जिंदाबाद, धनुष्यबाण जिंदाबाद.
ऐसा ऐसा सिखाता है क्या आप लोग?
साकीनाका येथील सभा संपवून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे जात असताना त्यांचा ताफा संतोष कटके नावाच्या तरुणाने अडवला. काळे झेंडे दाखवून या तरुणाने विरोध केला आणि अपशब्द वापरले. त्याने मुख्यमंत्र्यांच्या कारला फटकाही मारला. या प्रकारामुळे संतप्त मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ताफा थांबवला आणि स्वतः गाडीतून खाली उतरून ते थेट काँग्रेसच्या कार्यालयात गेले. महाविकास आघाडीचे उमेदवार नसीम खान यांच्या कार्यालयासमोर ही घटना घडली.
ऐसा ऐसा सिखाता है क्या आप लोग?
या घटनेचा व्हिडिओ व्हायरल होतोय. या प्रकारामुळे एकनाथ शिंदे चांगले संतापले होते. कारमधून खाली उतरून ते थेट मविआच्या कार्यालयात गेले. त्या ठिकाणी कार्यकर्त्यांना जाब विचारला. कार्यकर्त्यांना तुम्ही असंच शिकवता का, असा सवालही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विचारला. या प्रकरणातील संतोष कटके नावाच्या तरुणाला मुख्यमंत्र्यांच्या सुरक्षा रक्षकांनी पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलं. त्यानंतर त्या तरुणाची सुटकाही झाली. त्यानंतर या तरुणाने मातोश्रीवर जात ठाकरे गटात प्रवेश केला. संतोष कटके आणि त्याचे वडील यांनी ठाकरेंच्या सेनेत प्रवेश केला. मुख्यमंत्र्यांना काळे झेंडे आणि अपशब्द बोलल्याचे आरोप असणाऱ्या या तरुणाचं उद्धव ठाकरेंनी कौतुक केलं. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पाहिल्यानंतर माझ्यातील कडवट शिवसैनिक जागृत झाला आणि मी घोषणाबाजी केली. त्यानंतर पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि सोडून दिलं, असं या तरुणाने म्हटलं आहे. मात्र या प्रकरणामुळे आगामी काळात एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसैनिकांमध्ये अधिक संघर्ष होण्याची शक्यता वर्तवली जाते. एकूणच हा जो काही घडलेला प्रकार आहे त्याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल आठवणीने सबस्क्राईब देखील करा.